नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य, देश, विदेशातील बातम्या बघण्यासाठी तसेच मनोरंजन जगातल्या बातम्या बघण्यासाठी व्हायरल मराठी न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी संबंधित बातम्या बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. रावसाहेब दानवे हे माजी केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते मराठवाड्यातील ते आहेत. अतिशय प्रभावशाली असं व्यक्तिमत्व रावसाहेब दानवे यांचं आहे. दाजी या टोपण नावाने ते अवघ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत आणि विशेषतः रावसाहेब दानवे हे एका गोष्टीसाठी महाराष्ट्रात ओळखले जातात, ते त्यांच्या स्पष्टोक्तेपणासाठी. दोन दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीशी बोलताना रावसाहेब दानवे यांनी आपले परखड मत महायुतीबद्दल व्यक्त केले. नक्कीच अजित पवार यांचा फायदा महायुतीला झाला नाही असं त्याचे त्यांच्या बोलण्याचा ओघ होता. अजित पवार येण्याने नव्हे तर उद्धव ठाकरे महायुतीतून दूर गेल्याने आमचा तोटा झाला असं स्पष्ट मत रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केलं. नक्कीच कुठेतरी भाजपचे जे ज्येष्ठ मंडळी आहेत तर त्यांच्या मनात उद्धव ठाकरे दूर गेल्याच्या कुठंतरी खेदाची भावना आहे का? या गोष्टीचा विचार पक्षश्रेष्ठी करणार का? दोन हजार एकोणावीसला लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला बेचाळीस जागा महाराष्ट्राने दिल्या होत्या. महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत अतिशय चांगला होता. नक्कीच सर्वसामान्य जनता दोन हजार चोवीसमध्ये महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली. हे तोडाफोडीचं राजकारण devendra fadnavis यांनी जे महाराष्ट्रात चालवलं आहे ते नक्कीच सर्वसामान्य जनतेला आवडलेलं नाही. उद्धव ठाकरे जर महायुतीत असते तर नक्कीच महायुतीला फायदा झाला असता का, हा येणारा काळ ठरवेल. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेतसुद्धा नक्कीच या तिघांसाठी खूप कसोटीचा असा काळ राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.